नमस्कार मित्रांनो, Mumbaikar prathamesh या चॅनलवरती तुमचं खूप सारं स्वागत आहे आणि आज आपल्या बरोबर आहे हिंदकेसरी अटील ड्रायव्हर. नमस्कार.
नमस्ते.
अ, atil driver, आज पहिल्यांदाच मुलाखत घेतोय मी आणि पहिलं तर अ, तुमचं खूप सारं स्वागत तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आणि अ, हा बैलगाडीचा नाद कसा लागला आणि कधीपासून सुरुवात केली?
ही ना आता आम्हाला म्हणजे श- शाळा सुटली आमची. मी आठवी नववी शाळा शिक्षा शिक्षण झाले. नववीतनं म्हणजे म्हणजे बालपण म्हणजे बालपणातच आम्हाला तसा छंद लागलाय बैलांचा, शाळा सुटली की. आणि आधी बी आम्हाला थोडं शाळेत असताना बी छंद होता आम्हाला शर्यती बघायचा. आम्ही मैदान असले गावाशेजारी बघायला जायचो.
बरोबर
मग तिथनं थोडा थोडा छंद लागला आणि नंतर आमच्या गावात बैल होती आमच्या त्या आमच्या जोडीदाराची, सरपंचाची. मग ती पळवाय आम्ही आपलं जायचो आपलं त्यांच्यासंग. ती लागत लागत आणि त्यांची बैल मुंबईला गेल्यानंतर आम्हाला मुंबईचा तिथनं छंद म्हणजे ब- नादच लागला आणि मुंबईतच मी ड्रायव्हर स्टार्टला झालो डायरेक्ट.
बरोबर बरोबर. अ, मग त्याच्या म्हणजे बोलतात ना, प्रत्येका शिक क्षेत्रामध्ये गुरु असतो आपलं, तर तुम्हाला कोणी ड्रायव्हर म्हणजे कसं काय करायचं प्रशिक्षण
म्हणजे शिक ड्रायव्हर का आता तसं तो ड्रायव्हर म्हणजे मला तसं शिकवलं बरं का, म्हणजे खरा गुरु आम्हाला मुंबईतच शिकवलं.
शिकवणे? हा
तो ड्रायव्हर आता वारलेला आहे.
हा
तर तो किन्हीतला म्हणून पंढरी ड्रायव्हर म्हणून आहे सुताराचा.
हा
त्यांनी आम्हाला मांगरोळला मी होतो, मग तिथं असताना मला त्यांनी शिकवलं होतं मुंबईतच.
बरोबर. म्हणजे आज अ, कुठची बिनजोड असेल किंवा आपण घाटावरती जेव्हा एक नंबर गाडी करतो, आज तुम्ही हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून ओळखतात, तर अ, कधी आठवण येते का गुरूंची की ते होते म्हणून आज मी आहे?
नाही ना, आज त्यांनी आहे तसं की त्यांनी आपल्याला शिकवले आणि तसं विसरू शकत नाही. त्या माणसाने आपल्याला शिकवलं ना, मग त्यामुळं ते कसं म्हणजे आम्ही या म्हणतो बाबा आपल्याला त्यांनी शिकवलं.
बरोबर बरोबर.
आपण असं बसल्यावर म्हणजे चर्चा झाल्यावर या ड्रायव्हरचे निघतं ना की बाबा आम्हाला त्यांनी शिकवलं, त्यांनी आपल्याला थोडं शिकवलं ती गाडी आणायला तिथं मुंबईतच.
आणि आता नवीन ड्रायव्हर होतात आहेत, वे- अ, घाटावर असतील, बिनजोडला असतील, तर कधी तुमच्याकडे सल्ले वगैरे घ्यायला येतील?
येतात की आहेत की आमच्या तिथे नवीन एक दोन दोन ड्रायव्हर झाले दोन आता नवीन, त्यांना आपण मी सांगतो, सल्ला देतो बाबा अशी गाडी आण तशी गाडी आण. नवीन जर आता आपल्या मागे कोणतरी तयार, आता आपण तर काय इतके दिवस गाडी आता म्हणजे आणणार नाही, आता एक वर्ष अजून दोन वर्ष आणलं रिटायर घ्यायची आता बस.
बरोबर बरोबर. तर अ, अ, आपण बिनजोड बघतो किंवा घाट बघतो, ह्याच्या दोघांमधला काय फरक वाटतो म्हणजे गाडी पळवण्याचा?
आता बिनजोडला कशा दोनच गाड्या असते आणि अं, आमच्याकडे गाठावर सहा सहा सात सात गाड्या आता गाड्या पळते त्या. असं त्या बिनजोडला कसं दोन गाड्या असल्या का गाड्या नाही सोपी असते.
बरोबर
आणि तीन फेऱ्यात कसं असं स- म्हणजे अं, तास येणे आहे, गाडी पळणे आहे असा हिसाब असतो. मध्ये असल्यावर काय त्यावेळेस कॅमेरे बिमेरे काहीच नव्हतं, मोबाईल नीट नव्हतं, साधं होतं.
बरोबर
पण आता ही सगळी म्हणजे कॅमेरे आहेत, तुमचं मोबाईल आहे आणि ती तळापासून कळतंय ड्रायव्हर कसा गाडी आणतोय, काय करतोय, शेपूट चावला का काय झालं, म्हणजे चुकला तरी त्याच्यावर कळतंय आपल्याला की ड्रायव्हर इथं चुकलाय, गाडी आणाय इथं चुकलाय, म्हणजे ती संध्याकाळ धावतोय लगेच.
बरोबर बरोबर.
पहिलं असं काय नव्हतं. आणि पहिलं पण मजा ती मजा, आता जी मजा नाही ती पहिली मजा.
असं म्हणायचे मला. पहिलं चार चार गाड्या पळायच्या, आता दहा दहा गाड्या पाहिजे. ते आडवी तिडवी गोष्टी ती कशी बी त्या ड्रायव्हरांना थोडा धोकाही होतो असं म्हणायचे मला.
बरोबर. बरोबर. म्हणजे ड्रायव्हर आपला स्वतःचा जीव लावूनच अ, बैलगाडावरती प्रत्येक वर्ष.
हो, पळवायची, होय, ती मान्य आहे.
अ, तुम्हाला कधी वाटलं की म्हणजे आता तुम्ही खूप गाड्या पळवतात, खूप गाड्या मालकांची तुमची मैत्री आहे, तर असं कोणत्या गाडीला वाटलं की ह्या गाडीला स्पीड खूपच आहे?
आता का?
हा.
आता म्हणजे कसं बरं का, आता म्हणजे आता गाडीला स्पीड म्हणजे आमच्या वादळला बी स्पीड चांगला आहे.
बरोबर.
तळबीळ गाडीला हरण्यान वादळच्या गाडीला तर लय म्हणजे गाडी सटकीने निघून येते, मांडा बिंडा शिजते, आपल्या तीन फेऱ्याला काहीच अडचण नाही, म्हणजे गाडी पळते चांगली.
बरोबर. आताच तिने दोन नंबर केला त्या गाडीने, वादळ आणि अर्धाने.
हम्म
खूप सुंदर असे. आणि बैलगाड्याबद्दल काय बोलायला अजून?
म्हणजे
म्हणजे बैलगाडा म्हणजे बैलगाडा क्षेत्र हे कसं आहे किंवा आता काय त्याला फरक आलाय अ, आधीपेक्षा आताच?
नाही नाही बैल आता म्हणजे काय पहिलं वाज वेगळं होतं ना, आता वेगवेगळं. म्हणजे आता आता बी चांगलंच आहे, पण काय झालंय आता बैलच या झाली ती. म्हणजे म्हणजे पहिली माणसं ठराविक होती थोडी, आता म्हणजे नव्वद टक्के माणसं ह्या क्षेत्रात उतरलेली असं होतं.
बरोबर. बरोबर.
पहिले पन्नास टक्केच माणसं होती. पहिल्या चार चार पाच पाच न गाड्या पळायच्या, आता दहा दहा गाड्या पाहिजे ते.
बरोबर.
म्हणजे असं होतं, तास कमी पडते गाड्यांना म्हणायचे, आणि गर्दी खूप होती.
बरोबर. आणि गोवंश बद्दल काय बोलाल? बैल तर आपण आता खरेदी करतोय, पण गोवंश पण जपला पाहिजे, गाय पण जपली पाहिजे.
हा नाही नाही गो हा ती दोन्ही बी जपली पाहिजे, गाय बी जपली पाहिजे, वासरू बी जपलं पाहिजे. गाय आहे तर वासरू आहे असं म्हणायचं नाही का अडचण ती पाहिजेच.
बरोबर.
आणि ती कसं शेतकऱ्याचा खेळ आहे आणि ती म्हणजे टिकाऊ म्हणजे हे आहे.
अ, घरी कोण, तुमच्या दावणीला कोणती बैल आहेत?
माझ्या घरी आता बैल वादळ आहे, बिरजे आहे, सोने आहे.
वादळ आहे. हा. ओके, मग त्यांची कशी देखरेख किंवा त्यांना कसं खाणपिणं असतं?
ती आता त्यांचं खाना बिना चांगला असतो बैलांना, वैरण म्हणजे मका आहे, ज्वारीचा कडबा आहे,
हा. बरोबर. आणि आता नवीन अ, बैल येतात चाळीसगावावर वगैरे, नवीन अ, विक्री वगैरे करतात, तर काय बघून म्हणजे बैलामध्ये काय बघावं आणि खरेदी करावी वासरं?
पळतोय कडने पळतोय का काय त्याच्यावरती पाणी बघून. आणि बैल कसा जातीनं टिकून पळणार असावा बैल, असं म्हणायचे मला.
बरोबर.
म्हणजे बाबा टिकून नाव निघावं माणसाचं, ज्याने ज्याला बैल घ्यायचा आहे त्यांनी बैल बघून चांगला बाबा खांद बघून बाबा ह्यो टिकून पळेल का मोहर असा बैल बघून घ्यावं. म्हणजे नाद जर करायचा असला तर बैल त्या चांगली चारी गोष्टी बघून घ्यावं त्या.
बरोबर.
नुसताच पळतोय पण तो आत नाही, त्याला पायऱ्यासाठी घालायचा तसा नाही बैल पाहिजे. बैल एक खांद कुठला कसा ना, पण एक ठाम खांद पाहिजे.
बरोबर. तर आपण आज अटील ड्रायव्हर यांची मुलाखत घेतली. अ, त्यांना थोडेच आपण प्रश्न विचारले, बाकीचे प्रश्न आपण नक्कीच त्यांच्या इकडे जाऊन विचारू, कारण आता त्यांनाही अ, गाडीसाठी जायचं आहे. तर अ, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपली व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.